नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere, इस्रायल तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मल्लिका मँगो, बरेच शेतकरी मला फोन करतात की सर मल्लिका आंब्याचा व्हिडिओ टाका. बघू शकताय मल्लिका मँगोला कसे आंबे लागलेले आहेत, बघू शकताय. हे बघा, आणि आंब्याची साईज अगदी चांगली आहे. जवळपास हा आंबा 600 ग्रॅमपर्यंत आहे. प्रत्येक फळ आणि प्रत्येक फळाची साईज बघा तुम्ही जर बघितलं तर एकदम सेम साईज आहे. अगदी जमिनीला टेकलेले आहेत आंबे. लांबून दाखवतो, नाहीतर लोक म्हणतील वरती चिटकवले तर नामुक झाले तमुक झाले. हे प्रत्यक्ष बघा, जबरदस्त लागतात, लाग पण भरपूर आहे आणि टनेज पण चांगला आहे, कारण साईज चांगली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. आपल्याला जगभरातल्या व्हरायट्यांचा अभ्यास करून एक नवीन तंत्रज्ञान डेव्हलप करायचं आहे. त्या तंत्रज्ञानाचं नाव आहे Japanese rains mango technology. Short form आहे JD mango technology. तर लवकरच पुढील 2 वर्षात जागतिक मँगो फार्मरसाठी म्हणजे जगातील आंबा उत्पादकांसाठी जबरदस्त तंत्रज्ञान घेऊन येत आहे. त्यामध्ये 100% शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होईल आणि ते तंत्र लवकरच येत आहे. वाच, बघा, शिका आणि आपल्या शेतात करा आणि जबरदस्त उत्पादन घ्या.